यावरती पोलीस
बोलवा सगळे पाच वाजता आमच्या गुन्हे दाखल करायचे म्हणून बसलो.
पोलीस स्टेशनला या.
हे बस खाली.
या लवकर.
नाही नाही, आता तुम्ही आम्ही आज पत्रकार आले, लोकशाहीचा चौथा स्तंभ जागा होतो तेव्हा तुम्ही जागा होता. हा? ही लोक पळवताय तुम्ही,
निवडणूक अधिकारी पहिले आणा इथं. मी ज्यांच्याकडे तक्रार केली होती ते निवडणूक अधिकारी आणा, मॅनेजर ती त्यांना व्हिडिओ आहे माझ्याकडे.
माणसं तुम्ही घेऊन या, मग आम्ही येतो.
आणा पहिले ते. अहो काय आम्हाला उमेदवार सांगतो मी येणार
एस पी ला फोन केला तरी एस पी ऐकणार.
उमेदवाराला
तक्रार दाखल करायची, दाखल करायची.
त्याची माणसं आहेत ती.
थांबा, तुम्ही दाखल करू द्या. ऐका ऐका, तुम्ही माणसं धरून आणायला का? तुम्हाला ओळखत नाहीत का माणसं? निकम साहेब ऐका, निकम साहेब माणसं ओळखत नाहीत का तुम्हाला? नाही ओळखत का? साताऱ्यात माणसं ओळखत नाहीत?
अहो ते निवडणूक अधिकारी मॅनेजर आपल्या बसल्यात, काय उमेदवाराला
मग काय म्हणतं पडणार? तू गुन्हा दाखल करायचा, माणूस गुन्हा दाखल करायचा.
नाही नाही, गुन्हा दाखवू दे पहिला, गुन्हा दाखवू दे पहिला.
काय झालं बाबांना फोन लावा, बाबांना काय म्हणजे आम्ही सातारामधलं नाही काय? काय बाबांना फोन लावा? प्रत्येक पहिल्यापासून तो दमदाटी करतोय.
सगळं बंद करा. इलेक्शन पाच पंधरा तारखेच्या पुढे इथं बोलवा.
बूथ सगळे खाली करा, इकडे या.
नाही, पाच नंबर बोलू, पाच नंबर
दोन पाच नंबर पाच नंबर
आम्ही मतदान बंद करणार आहे. पाच नंबरचं संपला विषय. तुम्ही वेळ का लावला? वेळ का लावला? अहो किती वेळ लावला? साहेब पण बाहेर गेले, तुम्ही वरच्या बूथवर साहेबांना पाठवलं, तिथं माणसं नव्हती का? बंद करा. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला बोलवून आणा तिथं. जर कमळाच्या चिन्ह आत जात असतील, हा अन्याय नाही का?
नाही नाही, इथं आला पाहिजे उमेदवार.
लोकशाही आहे का नाही सातारा जिवंत?
पैसे वाटतात, दोन दिवस पैसे वाटतात, सगळे डोळा दाखले आहे का ह्यांनी? हा,
मतदान बंद करणार आहे मी.
प्रभाग पाचचं सगळे इलेक्शन थांबवा. प्रभाग पाचचं सर्व इलेक्शन थांबवा. सगळे इथं घेऊन या पत्रा शहरला बसायला. हॅलो, प्रभाग पाच प्रभाग पाचचे सगळे कर आपल्या कार्यकर्ते सगळे बोलवा.
अहो आमच्या गुन्हे दाखल करतील, मला जेलमध्ये बसू द्या, बसू द्या मला जेलमध्ये.
थांबवा, प्रभाग पाच बंद करायचं.
एवढा अन्याय नाही. एखाद्या मंत्र्याचा फोन येतो की लगेच तुम्ही पोलीस प्रशासन त्याच्या मागं पळता, ही लोकशाही नाहीये, लक्षात ठेवा. म्हणून आज एवढी लोक अपक्ष उभे राहिले, लक्षात ठेवा.
बाकी बोलू, हे प्रकरण बोलू बंद करा. पाचशे सगळे पूर्ण बाहेर करा, आपले बाद झाले म्हणा.
प्रकाश, तुमची अशी मागणी आहे का फेरनिवड व्हावी त्या वॉर्डाची? काय सांगा?
तेव्हा साहेब काय झालं माहिती का, सकाळपासून मी सामाजिक कार्यकर्ता आहे, मी कुठल्याही राजकारणात नसतो, कुणालाही मी सगळ्यात सहकार्य करणार माणूस आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. विषय झाला, दोन वेळा मी तिथं पोलिसांना फोन केले, बाबा तिथं या, लोक बूथवर आज जात आहेत, चिठ्ठ्यावरती ते कमळाचे चिन्ह असेल, कुठल्या इतर पक्षाचे चिन्ह असेल ते घेऊन आज जात आहेत, तर हे थांबवा. काय तर लोकशाही शंभर मीटरचा परिघात तुम्ही येऊ नका. गाड्या त्या युनियन स्कूलच्या तिथं आहेत, रिमांड होमच्या इथं आहेत, अख्ख्या सातारा शहरात हीच परिस्थिती झालेली आहे. आणि ह्या ठिकाणी मारहाण झाली, दलित व्यक्ती आहे ती महेश शिवदास म्हणून, म्हणून मला फोन आला, म्हणून या ठिकाणी आलो.
मारा
जातीवाचक शिवीगाळ त्याला करणे, त्याला पन्नास साठ जणांनी मारणं हे चुकीचं आहे.
पन्नास साठ
एवढा अन्याय नाही साताऱ्यात सहन करू शकत कोण, आता लक्षात ठेवा. आणि त्याच्यामुळे आमची मागणी आहे, निवडणूक निर्णय अधिकारी जर चिठ्ठी आत घेऊन जर निवडणूक निर्णय अधिकारी जर मतदान करून घेत असेल तर ती निवडणूक बंद करावी पाच नंबरची.
पैसे खाल्ले सगळ्यांनी आहे डिपार्टमेंट आणि सगळ्यांनी दोन दोन कोटी.
पोलिसांचं काय म्हणणं आहे?
पोलिसांच्याकडे आम्ही विनंती केली की बाबा त्यांना आणलं त्यांनी इथून, परत पी एस I बाहेर गेलेत, अजून गुन्हा दाखल नोंद करणार, आता इथं बसल्यानंतर हे सगळे पळत आलेत. सहकार्य करायचं तर किती प्रशासनाला करायचं, त्यांना म्हणलं मलाच जेलमध्ये टाका, मलाही बसायची हौस आहे जेलमध्ये. आता एवढं तुम्ही दाबादाबी करू नका रे एखाद्या व्यक्तीवर.
मारहाण करणाऱ्यामध्ये मारहाण कोणी केली?
पन्नास जणांनी मारहाण केलेली आहे त्यांच्याकडे, नावं त्यांना विचारा, महेश शिवदासांना, सगळीकडे आहेत ते व्हिडिओ कॅमेरे वगैरे.
काय नाव काय नाव आणि डिपार्टमेंटकडे व्हिडिओ कॅमेरा आहे त्यांच्याकडे. हा, जातीवाद शिवीगाळ केले आणि मारहाण केले त्यांनी आमच्या कार्यकर्त्यांना, न्याय मागा गेलाय म्हणून. युनेस्कोला दोन तास आधी ताब्यात घेतलं होतं युनेस्को सकाळी.
आमचं म्हणणं एवढंच आहे, लोकशाहीच्या चौथा स्तंभ आहे, तुम्ही जागरूक आहेत सगळेजण. या ठिकाणी लोकशाही आहे, लोकशाहीप्रमाणे कारभार व्हायला पाहिजे. लोकांना यांना माहित आहे, व्हिडिओ शूटिंग माहित आहे, मारलंय कुणी ते माहित आहे, लोक यांना ओळखतायत. आजपर्यंत त्यांनी पोलिसांनी त्यांना धरून आणलं नाही, ही शोकांतिका आहे, लक्षात ठेवा.
दोन वेळा पोलीस स्टेशनला काल परवा बी फोन केला, पैसे वाटत चालू आहे हॉटेलमध्ये द्या, नाथ ब्रह्ममध्ये, तिथं कोण आलं नाही पोलीस. हजार रुपये एका मताला पाच पाच हजार रुपये दिले.
निवडणूक निर्णय अधिकारी इथं घेऊन या, ज्यांनी मारहाण केली त्या लोकांना इथं घेऊन या, नाहीतर आम्हाला जेलमध्ये टाका, आम्ही बसायला तयार आहे, पण आम्ही अन्याय सहन करणार नाही आता.